चोवीस सुटला.
मगाशी सुंदर गाडी पळाली यश बापू सेठ आंबेकर वडकी पुणे.
मागणं आला आणि शेवटच्या क्षणी निकाल घेतला. वाटलं नव्हतं, परंतु ते शेवटच्या क्षणी साध्य केलं, म्हणून तर त्याला निकालाचा बेताज बादशाह म्हणलं जातं.
यश बापू सेठ आंबेकर वडकी पुणे यांच्याकडून विशाल ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आलं.
जो आठवण करून देतो बाजाची.
यश बापू आंबेकर वडकी पुणे, सायली संतोष मोडक आणि सोहम जगदीश बापू शिंदे उरळी देवाचे यांच्याकडून या ठिकाणी विशालला पाचशेचं ऑनलाईन बक्षीस आणि सनीला पाचशे आणि समालोचन कर्त्यांना पाचशेच बक्षीस आलं. मनपूर्वक धन्यवाद.
हा झेंडा पंच पंचवीस का पंचवीस आहे का तेवीस?
एकोणीस मध्ये सुंदर गाडी सेमीला पात्र केली त्याबद्दल ऋतुजा गोरख चेडमांगडे यांच्याकडून या ठिकाणी संतोष.